आकाशवाणी मुंबई, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना निवडणूक आयोगानं आज जारी केली. या टप्प्यात दहा राज्यांमधील चौऱ्याण्णव मतदारसंघात मतदान होणार आहे. त्यात राज्यातल्या रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या अकरा लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात एकोणीस एप्रिलपर्यंत अर्ज भरता येतील. वीस एप्रिलला अर्जांची छाननी होईल. बावीस एप्रिल ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून सात मे रोजी मतदान होईल. तिसऱ्या टप्प्यातल्या अकरा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली असली तरी माढा, सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या मतदारसंघात प्रमुख पक्षांनी उमेदवार जाहीर केलेले नाहीत. माढ्यातून भाजपानं विद्यमान खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली असली तरी शरद पवार यांच्या पक्षाचा उमेदवार अधिकृतरित्या जाहीर झालेला नाही. साताऱ्यातून शरद पवार यांच्या पक्षाकडून शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी महायुतीनं उमेदवार जाहीर केलेला नाही. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विद्यमान खासदार विनायक राऊत यांना उमेदवारी जाहीर केली असली तरी महायुतीचा उमेदवार अजून स्पष्ट झालेला नाही. वंचित बहुजन आघाडीनं सांगलीतला उमेदवार अजून जाहीर केलेला नाही. बारामतीमधून सुप्रिया सुळे आणि कोल्हापुरातून छत्रपती शाहू महाराज यांना पक्षानं पाठिंबा दिला आहे. इतर सर्व आठ मतदारसंघातले पक्षाचे उमेदवार जाहीर झाले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं नऊ उमेदवारांची पाचवी यादी काल जाहीर केली. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय आज जाहीर केला. भाजपाचे सोलापूरमधले पदाधिकारी धैर्यशील मोहिते पाटील यांनी पक्षातल्या सर्व पदांचा तसंच प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी कालच शरद पवार यांची भेट घेतली होती. लवकरच ते पक्षप्रवेश करणार असल्याचं पवार यांनी काल जाहीर केलं होतं. येत्या लोकसभा निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेनं विद्यार्थ्यांची रॅली काढली आणि पथनाट्य सादर करून मतदानाचं महत्त्व सांगितलं. अकोल्यामध्ये स्वीप कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांग मदत कक्षातर्फे जनजागृती रॅली झाली. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या पूर्वपीठिकेचं प्रकाशन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी आज केलं.
सेन्सेक्स पाठोपाठ चोवीस कॅरेट सोन्याच्या दरांनी मुंबईच्या बाजारपेठेत आज पंचाहत्तर हजारांची पातळी ओलांडली. इंडियन बुलियन आणि ज्वेलरी असोसिएशननं आज जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार चोवीस कॅरेट सोन्याचे व्यवहार बहात्तर हजार नऊशे सत्तर रुपये तोळा या दरानं होत होते. त्यात तीन टक्के जीएसटीची रक्कम गृहीत धरली तर तोळ्यामागे सोन्याचा दर पंच्याहत्तर हजारांच्या वर गेला. बावीस कॅरेट सोनं जीएसटी धरून त्र्याहत्तर हजार तीनशे छप्पन्न रुपये तोळा आणि चांदीची जीएसटीसह शहाऐंशी हजार एकशे तेरा रुपये किलो दरानं विक्री होत होती. बुधवारच्या तुलनेत सोनं तोळ्यामागे अकराशे रुपये आणि चांदी बाराशे रुपयांनी महागली. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रवाशांच्या झडतीत सीमाशुल्क विभागानं काल आठ किलो सोनं जप्त केलं आहे. याची किंमत चार कोटी एकोणसत्तर लाख रुपये आहे. याप्रकरणी दोन परदेशी नागरिकांसह अकरा जणांना अटक झाली आहे. आयपीएलमध्ये आज लखनौ सुपर जायंट्सची लढत दिल्ली कॅपिटल्सशी होणार आहे. हा सामना लखनौमध्ये संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सात गडी राखून पराभव केला. राज्यात येत्या दोन दिवसात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागानं कळवलं आहे. या काळात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूरमध्ये पंचावन्न वर्षांनंतर पंचवीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या कमी कमाल तापमानाची एप्रिल महिन्यात नोंद झाली. सरासरीपेक्षा हे तापमान आठ ते दहा अंशांनी कमी आहे. गेल्या दोन दिवसांपासून विदर्भात अवकाळी पाऊस, मेघगर्जना आणि गारपीट होत असल्यानं उष्मा काहीसा कमी झाला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आरोग्याच्या तक्रारी सुरू झाल्या आहेत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.